त्याच्यासाठीची ती भाग सात. मागील भागात आपण पाहिले की राजेशला महेश आणि नीतू दोघांना लग्नासाठी तयार करण्याची जबाबदारी देत होते, पण राजने त्याला नकार दिला होता. मग काय, शिवरामांनी शायरच्या शायरीचं गुपित त्या शायरसमोरच फोडलं होतं. तसा त्यांना भूतकाळ आठवला होता. आता पुढे. राजच्या आणि कोमलच्या डोळ्यात एकदम पाणी आल्याने मधुकरांना पण समजलं होतं. त्यांनाही कोमलच्या बाबतीत काहीच हरकत नव्हती, कारण ती पण लवकरच डॉक्टर होणार होती. राज तर महेश सोबत कंपनीत सेट होणार होता. मग त्यांचं हॉस्पिटल सांभाळण्यासाठी मधुकरांना हक्काचा माणूस मिळणार होता. तर कोमल टाळ्यांच्या आवाजाने भानावर आली होती. घरातल्या बाकीच्यांना संशय होता तो आज दोघांनी मिळून कन्फर्म केला. असेही घरातले अंजली किंवा कोमल दोघींपैकी एकीला राजला लग्नासाठी मागणी घालणारच होते. राजमध्ये नाकारण्यासारखं काहीच नव्हतं. त्यांच्या समोरच तो लहानाचा मोठा झाला होता. फक्त कोणासाठी मागणी घालायची ते नंतर ठरवणार होते. पण त्यांचं काम ह्या दोघांनी सोपे केलेले होते. आता तर त्या दोघांना कोणीच काही बोलले नाही. पण अंजलीने कोमलला शायरी नाव पाडलं होतं. बाकी पाहुण्यांना मात्र काही कळलं नाही. राजला आठवलं की अंजली त्याला अंकल बोलली होती ते. अंकल? राजने अंजलीकडे बघून प्रश्नार्थक चेहरा केला. सॉरी सॉरी जिजू, अंजली खोडकर आवाजात हळूच बोलली. तसा राज उडालाच. तुला काय वाटलं कोमल मला काहीच सांगणार नाही? अंजली म्हणाली. राजने कोमलला मेसेज केल्यानंतर कोमलचा चेहरा उजळलेला होता. तिने तसाच तो अंजलीला दाखवला. दोघी एकमेकींपासून काहीच लपवत नव्हत्या. मग काय ठरवलं आहेस तू? अंजली म्हणाली. कोमलच्या चेहऱ्यावर लाली पसरली. बस बस, कळलं मला. आता एवढी शायरी केलीच आहे तर त्या त्याला उत्तर पण स्पेशल झालं पाहिजे, अंजली म्हणाली. म्हणजे? कोमलने विचारले. राजदादाचा वाढदिवस आहे, तोवर त्याच्याशी काहीच बोलायचं नाही. तसं कोमलचं तोंड बारीक झालं. ओहो, आत्तापासून एवढी काळजी? अंजली कोमलला चिडवायला लागली. दादा. कोमल, आता सगळ्यांसमोर आत्तापासूनच जीजू बोलू? अंजली खोडकरपणे म्हणाली. तशी कोमल अजूनच लाजायला लागली. नंतर लगेच गंभीर होऊन बोलली, पण दादाला आवडेल का?
तुला माहिती आहे ना, आपल्या आनंदापुढे त्याला काहीच दिसत नाही. राजदादामध्ये नाकारण्यासारखं काहीच नाही. अंजलीने कोमलची समजूत घातली. चल अक्षय दादाकडे, त्याच्याकडून राजचं फेवरेट गाणं थोडं सेट करून घेऊ. अक्षयचं नाव ऐकून कोमलला परत टेन्शन आलं. दादाला आहे तुमचा अंदाज, चल आता. अंजली कोमलला खेचतच अक्षयच्या रूममध्ये घेऊन गेली. अक्षयने पहिल्यांदा तर चांगलीच फिरकी घेतली कोमलची, पण तिचा रडणारा चेहरा त्याला बघवला गेला नाही. मग त्याने हसतच कोमलला मिठीत घेतले. तेव्हा कुठे तिच्या जीवात जीव आला होता. म्हणजे अक्षयला पण माहिती आहे. राज. अंजलीने डोळे मिचकावले. जरा भावनांना आवर घाल, नाहीतर आत्ताच सगळ्यांना कळेल. राजच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून अंजली राजला बोलली. मग राजही लगेच सावरला होता. हे सगळं झाल्यावर महेश पार्टीला पोहोचला होता. त्यामुळे तेव्हा काय झालं हे त्याला माहीतच नव्हतं. आत्ता सध्या वर्तमान काळात. तू शायर है आणि मैं तेरी शायरी काय? रोहिणीने कोमलचा कान पिळला. राज आणि कोमल सोडून सगळेच हसायला लागले होते. दोघेही खूप घाबरले होते. दोघांच्याही माना खालीच होत्या. सॉरी ना आई, कोमलचा आवाज रडका झाला. वेडाबाई, आमची काहीच हरकत नाही. शांताने कोमलला जवळ घेतलं. आमचा दोघांवरही विश्वास आहे की तुम्ही काहीच चुकीचं करणार नाहीत. दोघांच्या जीवात जीव आला. पण आमची अट लक्षात आहे ना नारायणराव, नाही तर सगळंच कॅन्सल. त्या ज्वालामुखींसमोर जाऊन राख होण्यापेक्षा मीच त्याला माझ्या लग्नासाठी तयार करतो. त्याच्यापुढे तुम्ही कोणीच काही बोलणार नाही याची खात्री आहे मला. राजने त्याची गुगली टाकली. शेवटी तोही ह्यांच्याच तालमीत शिकला होता ना. सगळेच गप्प झाले. कोमलला पुढे करून ते राजला काम करण्यासाठी तयार करणार होते, पण त्यांचा प्लॅन फसताना दिसत होता. महेश दादा आणि नीतू वहिनीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी या घराच्या बाहेर पाऊल टाकणार नाही. कोमलचा आवाज निघाला होता, पण ती असं बोलेल ही अपेक्षाच नव्हती राजला. शाबास पोरी. दामोदर, आता बोल. राजकडे बघत बोलले. पण तुम्ही माझ्याच मागे का लागले आहात? राज, तू एकटाच नाही आहेस रे. शिवराम राजच्या जवळ आले. तुला काय वाटतं, आमच्या मुलाला बरं त्या ज्वालामुखीसमोर आम्ही टाकू? तुला फक्त त्या दोघांना जाणीव करून द्यायची आहे, बाकी आम्ही सांभाळू.
राजला जरा धीर आला. आता एवढे बोलत आहात तर करूया. मग सगळ्यांनी बसून गहन चर्चा केली. सगळ्यांनी नाश्ता आटपला. दामोदर आज घरी असल्याने नारायणराव आणि पांडुरंगराव काही कंपनीत गेले नाही. राज मात्र नेहमीप्रमाणे होम मिनिस्टरच्या मागे किचनमध्ये गेला. तू इकडे? शांतांनी आश्चर्याने विचारले. तसेच राजलाही त्या प्रश्नाचं आश्चर्य वाटलं. म्हणजे? नेहमीच तर येतो मी इथे. तसं नाही, आम्हाला वाटलं आता घरातूनच परमिशन मिळाली आहे तर मजनू बनून फिरशील तुझ्या शायरीच्या मागे मागे. रोहिणी त्यांचं हसू दाबत बोलल्या. का? राज निरागसपणे. तसे राधासकट सगळेच हसायला लागले. नंतर त्याची ट्यूब पेटली. काय काकू तू पण, मला काय ते मजनू बनण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही. मी या घरचा मुलगाच होतो आणि मुलगाच राहणार. मी काही चेंज होणार नाही. राज म्हणाला. किचनमध्ये तुम्हाला त्रास दिल्याशिवाय मला करमत नाही. नातं काय फक्त तिच्याशीच नाही जोडलंय, तिच्याही आधी तुमच्याशी जोडलंय. राज जरा भावनिक झाला. राजचे विचार ऐकून दोघीही भारावल्या होत्या. हो रे बाळा, गंमत केली आम्ही. शांताने त्याला जवळ घेतलं. आणि अजूनही तुम्हाला काकूच बोलशील? रोहिणी लटक्या रागात राजला म्हणाली. हो राज. दोघींनी प्रश्नार्थक चेहऱ्याने राजकडे पाहिले. ते काय आहे ना, काकू बोलतोय तोवरच माझे लाड सुरू राहतील. आई बोलायला सुरुवात केली की डायरेक्ट माझे कान पकडायला सुरुवात कराल. त्यामुळे लग्न होईपर्यंत काकूच. दोघींनी एकमेकींकडे पाहिले. दोघी गोंधळलेल्या होत्या. त्यांना पाहून राजचं हसू फुटलं. मग दोघींची ट्यूब पेटली की तो दोघींचीही मस्करी करत होता. मग दोघींनी लाटणे उचलले आणि राजच्या मागे धावल्या. आम्हाला काय तुझ्या एवढा समजतोस आमची मस्करी करायला? शांता म्हणाल्या. ये दिल किसी शब्द का कभी मोहताज नहीं था. ये दिल किसी शब्द का कभी मोहताज नहीं था. जुबान का क्या है, आपके चेहरे में भी अपनी माँ को मैं पाता था. जुबान का क्या है, आपके चेहरे में भी अपनी माँ को मैं पाता था. राजच्या शायरीने काम केलं. मारायला आलेल्या दोघी त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवून गेल्या होत्या. इकडे अंजलीनेही कोमलला चिडून चिडून हैराण केलं होतं. दोघीही अक्षयच्या रूममध्ये बसलेल्या होत्या. दोघींची मस्ती थांबायचं नावच घेत नव्हती. मग अक्षयच वैतागून म्हणाला, अंजली बस ना आता. अक्षय, मला म्युझिक बनवायचं आहे ना.
कोमलच्या जीवात जीव आला. अंजलीने तिचं बोलणं थांबवलं, पण तिचं हसू ती दाबत होती. नंतर तिचं हसणं अजूनच उसळून आलं, कारण अक्षयने त्याच्या गिटारवर त्याच गाण्याची ट्यून वाजवायला सुरुवात केली होती. कोमलने अक्षयला उशी फेकून मारली. तिथून ती पळतच तिच्या रूममध्ये जायला निघाली. तिची मान लाजेने खालीच होती. ती दारापर्यंत पोचली आणि कोणाला तरी धडकली. ती पडणार म्हणून तिने तिचे डोळे घट्ट मिटून घेतले, पण कोणीतरी पकडलं म्हणून तिनेच तिचे डोळे उघडले तर ती बघतच राहिली. राजने तिला पकडलेलं होतं. घरातून निघताना तिचा निरोप घ्यायला तो आलेला होता. दोघंही एकमेकांमध्ये हरवलेले बघून अक्षयने गाणं म्हटलं. त्याचा आवाज ऐकून दोघांनी एकमेकांना पटकन सोडलं. कोमल लाजतच तिच्या रूममध्ये पळून गेली. राज तिच्याकडे बघतच राहिला होता. मुक्का थांब मग आजही, अंजली म्हणाली. तसा राजही पटकन बाय बोलून पळून गेला. आज ऑफिस त्याला एकट्यालाच सांभाळायचं होतं. अंजली पण कॉलेजच्या तयारीसाठी तिच्या रूममध्ये गेली. अक्षय आज त्यांच्या कंपनीत इंटरव्ह्यूला जाणार होता. आजवर तो कधी त्या कंपनीत गेला नव्हता. जास्तीत जास्त दोन ते तीन वेळा गेला असेल. इंटरव्ह्यूसाठी तो कंपनीच्या नवीन ब्रँचमध्ये जाणार होता. तिथला स्टाफ पूर्ण नवीन होता, त्यामुळे त्या कंपनीत त्याला ओळखणार असं कोणीच नव्हतं. आता अकाउंटंटसाठी तिथे ओपनिंग होती. अक्षयचं शिक्षण कॉमर्समधून झालेलं असल्याने तो त्या पोस्टसाठी जाणार होता. महेश पुण्यावरून परत यायच्या आत त्याला तो इंटरव्ह्यू स्वतःच्या स्किलवर क्रॅक करायचा होता. कारण महेश राहिला असता तर त्याने नक्कीच अक्षयसाठी वशिला लावला असता, हे अक्षयला चांगलंच ठाऊक होतं. अक्षय घरातून निघाल्यावर रोहिणी पांडुरंगरावांजवळ गेल्या. ते त्यांचा चष्मा घ्यायला रूममध्ये आले होते. ते एकट्याच असल्याचं बघून रोहिणी पटकन त्यांच्याजवळ गेल्या होत्या. अहो ऐका ना, रोहिणी म्हणाल्या, त्या ऑफिसमध्ये किमान फोन तर करून द्या अक्षयसाठी. त्या दिवशी महेशला तो काय बोलला होता विसरलीस का? पांडुरंगराव, नंतर जर त्याला कळलं ना तर जो येत आहे ना ते पण बंद करेल. त्याला त्या महेशचा काय एवढा पुळका हे काय माहीत, रोहिणी वैतागून बोलली. कारण जेव्हा अक्षयला सगळ्यात जास्त आपली गरज होती ना.
तेव्हा फक्त महेशच त्याच्या पाठीशी उभा राहिला होता. आज आपण ज्या अक्षयला बघतोय ना, हे महेशचे उपकार आहेत. त्यामुळे बोलताना जरा भान ठेव. पांडुरंगराव जरा आवाज चढवतच बोलले. रोहिणीच्या पापण्या ओलावल्या. पांडुरंगराव परत जाऊन नारायणराव आणि दामोदरांजवळ बसले. रोहिणी परत किचनमध्ये निघून गेल्या. किचनमध्ये काम करायला उषा मावशी आणि राधाताई जरी असल्या तरी शांता आणि रोहिणी त्यांच्यासमोर उभे राहून सर्व काम करून घेत होत्या. त्या दोघी त्यांचं काम नीटच करायच्या, पण दोघी होम मिनिस्टरांना बसून बसून करमेल तर शपथ. महेशने वॉर्निंग दिल्यामुळे दोघी किचनमध्ये फक्त उभ्याच राहायच्या. त्याच्या मते घरात काम करण्यासाठी माणसं असताना आपण फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवायचे. आज आशाही सोबत असल्याने मग तिघीही किचनच्या मागच्या गार्डनमध्ये गेल्या होत्या. नाही लावू दिला ना वशिला भाऊजींनी? शांतांनी विचारले. रोहिणींनी नकारार्थी मान हलवली. म्हणे त्या दिवशी अक्षय जे बोलला होता ते विसरलीस का? मला पण ह्यांच्याकडून सेम उत्तर मिळालं. शांताने दीर्घ श्वास घेतला. साधारणतः लेकाला वडिलांचा धाक असतो. आशा हसत बोलल्या. इथे तर घड्याळच उलटं फिरतंय. वडिलांना लेकाचा धाक आहे. धाक आहे असं नाही शांता, तिघांचा त्यांच्या महेशदादावर जास्त विश्वास आहे. आम्हीच त्यांचा विश्वास जिंकायला कमी पडलो. रोहिणीच्या पापण्या ओलावल्या. असं का बोलता ताई? आशा, एवढे जीव लावणारे, एकत्र कुटुंबात हसत खेळत राहणारे, तुमचा मान सन्मान जपून वागणारे, स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी करण्याची धडपड करणारे मुले लाभली आहेत. अजून काय हवं? पण आमचं कुलदीपक त्यांना काही करू देईल तर ना? नुसतं लाडवून ठेवलंय त्याने तिघांना. शांता म्हणाली तसे तिघी पण एकदम हसायला लागल्या. दुपारचं जेवण करून दामोदर आणि आशा त्यांच्या घरी पुण्याला निघून गेले. अंजली आणि कोमल कॉलेजसाठी निघून गेल्या. अक्षयही कंपनीच्या ऑफिसला जाऊन पोहोचला. तिथे पोहोचल्या पोहोचल्या अक्षयला त्यांच्या कंपनीचं नाव दिसलं, शिवम ट्रेड्स. शिवरामांच्या नावावर ती कंपनी सुरू केलेली. दोघा भावांच्या मेहनतीनंतर आता महेशच्या स्किल्सवरती कंपनी यशाचा एक एक टप्पा पार पाडत होती. हे सगळंच बघून अक्षयची छाती गर्वाने फुलली होती. धीर धर बेटा, आपण इथे सामान्य उमेदवार म्हणून मुलाखतीसाठी आलोय. अक्षयने स्वतःला समजावले आणि आतमध्ये गेला. मुलाखतीसाठीचे कागद रिसेप्शनवर जमा करून तो त्याचा नंबर येईपर्यंत वाट बघत बसला होता. जसा तो मुलाखतीसाठी केबिनमध्ये गेला तर त्याला शॉक बसला.
क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोतेहो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुढे काय होत आहे बघूया पुढील भाग.